ठाणे बेलापूर मार्गावर तुर्भे येथे तुर्भे स्टोअरजवळ आतापर्यंत अनेक अपघात झाले असून या अपघातात अनेक नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. यावर मार्ग काढण्यासाठी लोकनेते समाजसेवक सुरेश कुलकर्णी यांनी तुर्भे स्टोअर येथे उड्डाणपूल उभारण्याची मागणी राज्य सरकारकडे केली होती. या मागणीचा विचार करत तुर्भे स्टोअर येथे उड्डाणपूल मंजूर करण्यात आला आहे. या उड्डाणपुलाच्या संरचनेत देखील लोकनेते सुरेश कुलकर्णी यांनी नागरिकांच्या हिताच्या दृष्टीने बदल करत ते देखील सरकारकडून मंजूर करून आणले. मात्र तुर्भेमधील काही समाजकंटक या उड्डाणपुलाचे काम थांबावे यासाठी त्या कामामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. उड्डाणपुलाचे काम थांबवून त्यात अडथळे आणून नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या समाजकंटकांना युवा नेते महेश कुलकर्णी यांनी खडे बोल सुनावलेत. हा उड्डाणपूल आमच्या घरी किंवा कार्यालयात येण्यासाठी बांधण्यात येत नसून तुर्भेमधील सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी बांधण्यात येतोय, अशी प्रतिक्रिया युवा नेते महेश कुलकर्णी यांनी व्यक्त केली.
काय नाही, सध्या आता ब्रिजचं काम चालू झालं आहे. हे जे मध्ये मध्ये जे अडथळे आणत आहेत यामध्ये विषय आता असा आहे की ह्यांनी ह्यांचं म्हणणं असं आहे की इथे फुटब्रिज का नाही घेत. जेव्हा पंधरा वर्षापासून हे जेव्हा हे अपोज करत होते इथे ब्रिजचं काम चालू होत नाही, हे आतापर्यंत झोपून होते का? पहिला विषय हा. दुसरा विषय, हे फुटब्रिजसाठी म्हणतात आहे, फुटब्रिज ह्यांना फक्त यासाठी हवंय, फ्रूट फुटब्रिज जर इथे बांधला गेला तिथे बसणारे फेरीवाले असतील यांना फक्त शंभर दोनशे रुपयाची यांना अपेक्षा आहे, यांच्यावरती त्यांचा विचार जात नाही. आणि हे ब्रिज जे आम्ही बांधत आहोत किंवा बांधायला सरकारांना सरकारला आपण जे पत्रव्यवहार केलंय हे लोकांच्या सेफ्टीसाठी आपण केलं आहे. कोणाला पर्सनल माझ्या घरी जाण्यासाठी किंवा ऑफिस जाण्यासाठी हे पर्सनली बनवून नाही घेतलं, हे लोकांच्या सेफ्टीसाठी आपण हा ब्रिज करून बनवून घेतला आहे. जसं की हा ठाणे बेलापूर रोड आपण म्हणतो, आणि जर हायवेला जर असं लोकांच्या नजरेने बघितला गेला तर आहे मुंबई बँगलोर हायवे हा जाणला जातो. तर एवढा मोठा हायवे असल्यावरती इथे ट्रॅफिक जास्त असतात, मोठ्या गाड्या असतात, बरेचसे ट्रान्सपोर्टच्या असतात, व्यवसाय लोकांचे जेवढे मोठमोठ्या गाड्या असतात ते सगळे जातात. त्यामध्ये आपली एक सेफ्टी म्हणून जेव्हा मोठ्या गाड्या वगैरे सगळे पूर्ण जर रेसिडेन्शियल एरिया जर क्रॉस होऊन पुढे जात असेल तर ह्याच्यामध्ये आपल्याला त्रास काय आहे, कारण खाली हे पूर्ण ट्रॅफिक जाम होणार नाही आणि जे काय ते एकदम सुटसुटीत निघून जाईल. बघा, जे काय घटना इथे घडल्या आहेत, लोकांची बळी सुद्धा गेली आहे, यासाठी खूप दुःख आहे आम्हाला. ह्याच्यामध्ये कसं आहे, हे कुठे ना कुठे तर थांबलं पाहिजे होतं. प्रत्येक वेळी आम्ही हे थांबू नाही शकत की आणखी बळी जाण्यासाठी, त्यासाठी हा ब्रिजचा निर्णय लवकरात लवकर घेतला आहे. आणि ब्रिजचा निर्णय यामुळे ब्रिजचं काम थोडं डिले झाला यामुळे, कारण जे छोटं ब्रिज आपण घेणार होतो, आजची परिस्थिती आता आहे जसं तुम्ही बघू शकता, तुर्भे गाव आणि वाशीवरनं येणारा जे तुर्भे स्टोरला रस्ता आहे ते एक साईडला ब्रिज आता सुद्धा बंद आहे. यासाठी आम्हाला साधा मशानभूमीमध्ये सुद्धा जायला इकडनं तुर्भ्या नाक्यामध्ये तुर्भ्या नाक्याला जाऊन तिकडनं युटर्न घेऊन तिथे आम्हाला तुर्भ्या गावात जावं लागतो. त्यासाठी हा एक मोठा प्रश्न आहे. आणि जर आम्हाला कुठेही प्रेग्नंट लेडी वगैरे काही असेल एमर्जन्सीमध्ये कुठे जाता आम्हाला येत नाही, कारण आम्हाला इतका लांब एवढं ट्रॅफिकमधून जावं लागतोच. आणि राहिली गोष्ट आपली जे ब्रिजचं, आता तुम्ही जसं म्हटलं की जेवढे बळी गेलेत त्यामध्ये हे ट्रॅफिक कमी झालं तरी आपल्यासाठी बेटरच आहे ना सर.